कोलकाताच्या डॉक्टरवर बलात्कार, मार्चचा संप सुरूच. अत्यावश्यक सेवा वगळता इतर विभागातील डॉक्टरांचा संप सुरू. मराठा आणि ओबीसी आरक्षणावर हायकोर्टामध्ये सुनावणी. मराठा मागास आहे की नाही यावर युक्तिवाद. ओबीसी आरक्षणाबाबतच्या याचिकाही ऐकल्या जाणार. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंची आज पत्रकार परिषद. जरांगेंनी भुजबळांना दिलेल्या आव्हानानंतर हाकेंच्या भूमिकेकडे लक्ष. त्रिमूर्ती सरकार असेपर्यंत कुणाचा बापही योजना बंद करू शकणार नाही. फडणवीसांनी रवी राणांना झापलं. मुख्यमंत्री शिंदेंसह फडणवीस आणि अजितदादांकडून कान उघडणी. मतं न दिल्यास पैसे परत घेईन, रवी राणांच्या वक्तव्यानंतर काँग्रेस आक्रमक. अमरावतीमध्ये रवी राणांविरोधात आंदोलन करणार. राणांवर विरोधकांकडूनही टीकेची झोड. विधानसभेसाठी मराठवाड्यानंतर विदर्भात काँग्रेसचा बैठकांचं सत्र. आज अमरावतीतील मतदारसंघांचा घेणार आढावा. पटोले आणि चेन्नीथला यांच्यासह इतरही नेते अमरावतीत. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात हिंदू संघटना आक्रमक. सकल हिंदू समाजाच्या वतीनं सिल्लोडमध्ये मोर्चा. मुंबई विद्यापीठातील निवासी विद्यार्थ्यांपुढे संकटांची मालिका. आधी वसतिगृहाची फी वाढवली, आता मेसही बंद. विद्यार्थ्यांची पोलिसांमध्ये धाव, रस्त्यावर आंदोलन. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनावर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. कथित दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी गेल्या अनेक महिन्यांपासून केजरीवाल तुरुंगात. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त. पोलिसांकडून वाहनांची कसून तपासणी, तर परदे तर देशभरात उत्साहाचं वातावरण.